हॅलो, हाय, नमस्कार. माझं नाव निलिमा. तुमचं सगळ्यांचं स्वागत असो Sukh Kalale Malaमध्ये. तर आज माझी सून मेघा काहीतरी बनवणार आहे आणि आपण तिलाच विचारूया, तू काय बनवणार? मेघा, तू काय बनवणार?
आज आम्ही व्हेजिटेबल पुलाव बनवते.
व्हेजिटेबल पुलावला काय काय लागणार तुला?
Dry spices,
तर हिनी घेतलं आहे दालचिनी, दगडफूल, मोठी इलायची, छोटी इलायची, अननसुवा, थोडी बडीशेप आणि लवंग घेतलं आहे तिने. आणि
green peas
हां, मटार, फ्रोझन मटार,
and frozen sweet corn,
हां, स्वीट मक्याचे दाणे,
beans and carrot,
beans आणि आपलं फरसबी आणि गाजर घेतलं आहे तिने थोडं थोडं.
onion and green chilies,
हां, तिने 2 कांदे घेतले आहेत आणि 2 मिरच्या घेतल्या आहेत उभ्या चिरून.
tomato,
tomato घेतले आहेत, एक मोठा टोमॅटो घेतला आहे.
rice washed and soaked.
आणि 2 वाटी तिने तांदूळ घेतले आहेत, ते धुवून तिने असं 10 मिनटं ठेवलेलं आहे आणि आता ती बनवायला सुरू करेल. आणि हे मसाले आहेत, हे हां
Ginger garlic paste, Kitchen King masala, garam masala, Kashmiri red chili powder.
हां, हे सगळे मसाले आहेत. तर आता ती बनवायला सुरू करेल, तर आपण बघूया. मेघानी आता मेघा काय घातलं?
Oil, 2 spoons ghee.
ghee.
Next, all the dry spices,
हां, आणि जे आपले खडे मसाले आहेत ते ती सगळं आता घालणार त्याच्यात. तेजपत्ता आपण मगाशी सांगितला नव्हता, तर तेजपत्ता पण तिने घातला आहे.
onion, green chili and onion,
हां, आता ती green chilli आणि कांदा घालणार आहे, हिरवी मिरची आणि कांदा. तर आता हा कांदा ब्राऊन झाला आहे, गोल्डन झाला आहे. तर आता नेक्स्ट काय मेघा?
vegetables, carrot and beans,
हां हां, कॅरेट बीन्स वगैरे आता टाकायचं.
green peas,
हां, green peas,
sweet corn.
Sweet corn पण आम्ही जरा काहीतरी नवीन टाकलं आहे पुलावमध्ये, छान छान यमी यमी होण्यासाठी. तर अशाच आम्ही तुम्हाला साऊथ इंडियन डिशेस दाखवणार आहोत.
तर तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.
Fry for only like 10-20 seconds. And then for the same thing, I'm adding rice.
हां, आता ती त्याच्यात तांदूळ ॲड करेल.
2 cups of rice.
हां, 2 वाट्या आपण ते तांदूळ घेतलेले आहेत, ते धुवून थोडे वेळ बाजूला ठेवलेले आहेत. ते सगळं मिक्स करेल.
Fry rice in the oil for a while.
हां, थोडं आपण त्या तेलामध्ये थोडं परतवून घ्यायचा तांदूळ. हा आमचा दोघींचा पहिला व्हिडिओ आहे, तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि छान कमेंट्स पण करा, म्हणजे आम्ही अजून तुम्हाला छान छान व्हिडिओ घालू. आलं लसूणची पेस्ट घालतोय आम्ही.
1.5 tablespoon.
Tablespoon, 1.5 tablespoon आम्ही ती जिंजर गार्लिकची पेस्ट घातली. ती घालून परत परतवायचं. आता तुम्ही सगळे मसाले घालायचे. आधी हळद, हां, हळद घालायची थोडी,
Little bit turmeric, red chili powder, half spoon,
थोडं हाफ स्पून तिखट घालायचं,
1 spoon of dhania,
धण्याची पावडर घालायची 1 स्पून.
4.
हां, आता 2 वाटी तांदूळला ती 4 वाट्या पाणी घालणार. मी 1 चमचा किचन किंग मसाला टाकतोय ह्याच्यात. उकळी आली आहे थोडी, हळूहळू उकळी येते. थोडा गरम मसाला, मीठ, कधी पण उकळी आल्यावर मीठ टाकायचं, कोथिंबीर. हां, आत्ता ती टोमॅटो घालणार उकळी आल्यावर.
And then
हां, मग लिंबू पिळायचं. त्याला आपण झाकण लावायचं आणि बंद करायचं. एक शिटी होऊन द्यायची, फक्त एक शिटी होऊन द्यायची.
Hot, hot vegetable pulao is ready with some raita.
Yummy yummy.
<laughs>
Yummy yummy.